Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. मी Maharashtra आतील तमाम ओबीसी भटकेमुक्त दलित समाजाच्या वतीनं आज त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून रिटर्न गिफ्ट म्हणून आमच्या हक्काचं आरक्षणाचं संरक्षण करावं अशा प्रकारची रिटर्न गिफ्ट जी आहे ती त्यांनी आम्हाला द्यावी अशी अपेक्षा जी आहे त्यांच्याकडून व्यक्त करतो. या ठिकाणी मराठा आरक्षणामुळं ओबीसी आरक्षणाचं काय धिंडवडं निघालं हे सगळ्या Maharashtra आनं पाहिलेलं आहे आणि त्यातूनच अनेक आरोप प्रत्यारोप, अनेक ठिकाणी दंगली झाल्या, अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले. या ठिकाणी आपण पाहिलंय की मराठा समाजाच्या आंदोलकांनी अनेक त्या ठिकाणी जाळपोळ, दुकानं फोडणे, गाड्या फोडणे, हे सगळे अनेक प्रकारचे बंगले जाळणे, इतके सगळे गुन्हे करून सुद्धा त्यांचे गुन्हे जे आहेत ते मागे घेण्याचं Maharashtra सरकारने यापूर्वी जरांगेच्या मागण्यामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे. या ठिकाणी असाच एक आंदोलन ओबीसीच्या बंजारा समाजानं गिरीश महाजनांच्या मतदारसंघामध्ये सहा फेब्रुवारीला पोहर या ठिकाणी रास्ता रोको केला असता त्या ठिकाणी एका सत्ताधारी कार्यकर्त्याची गाडी त्यांनी त्या मॉबमध्ये घुसवल्यानंतर त्या ठिकाणी काही आंदोलक जखमी झाले आणि त्यांनी संतप्त होऊन त्याची गाडीच्या काचा फोडल्या आणि एवढ्या प्रकरणावरून त्यांनी या आमच्या ओबीसीच्या बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यावरती जवळपास तीनशे सातचे गुन्हे, म्हणजे तीनशे सात म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर जे आहे, अटेम्प्ट टू मर्डरचे गुन्हे जे आहेत ते त्या ठिकाणी दाखल केले आहेत. जवळपास चार जणांच्यावरती तीनशे सात गुन्हे दाखल केलेले आहेत, पंधरा वीस जणांवरती जवळपास तीनशे त्रेपन्नचे गुन्हे दाखल केलेले आहेत. बऱ्याचशा असे जवळपास सत्तर सत्तर कार्यकर्त्या ओबीसीच्या या बंजारा समाज कार्यकर्त्यावरती त्या ठिकाणी गिरीश महाजनच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आणि एकीकडे मराठा समाज गुन्हे मागे घेत आहेत आणि दुसरीकडे आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांच्यावरती संदेश चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं आणि अतिशय शांततेनं आंदोलन चालू असताना जबरदस्तीने गाडी त्याच्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न जो केला आणि त्याच्यातून हा प्रकार उद्भवलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की जो न्याय तुम्ही मराठा समाज आंदोलनाला दिलेला आहे तोच न्याय जो आहे तो या आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी द्यावा. त्यांचे सुद्धा हे सगळे बोगस गुन्हे जे आहेत ते बोगस गुन्हे त्यांचे ताबडतोब मागे घ्यावे, अन्यथा आम्हाला राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा जी आहे त्यासाठी आम्हाला करावी लागेल. दुसरी गोष्ट, आमचा जो पक्षाची जी आम्ही घोषणा केली होती त्या बाबतीत आता आमचा हा पक्ष जो आहे हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा हित साधणारा पक्ष आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा पक्ष असणार आहे. त्यामुळे त्या पक्षाची घटना जी आहे तशा प्रकारे ती घटना बनवण्याचं काम जे आमचं युद्ध पातळीवर आमचं सुरू आहे.
पक्षाचं नाव सुद्धा काय असावं याविषयी अनेक विचारवंत, अनेक प्राध्यापक मंडळी ते नाव जे अनेक नावं आलेले आहेत त्यातलं जे योग्य असं नाव जे आहे ते आमचं सोमवारी आमची पक्षाची स्टिअरिंग कमिटी जी आहे, सुकाणू कमिटी जी आहे तिची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये पक्षाचं नाव आणि घटना जी आहे त्याच्यावरती आमचं शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यानंतर आमचा रीतसर अर्ज जो आहे तो इलेक्शन कमिशनमध्ये पक्षाच्या नोंदणीसाठी त्या ठिकाणी आमचा केला जाईल. या ठिकाणी लोकसभेची निवडणूक समोर आलेली आहे. पक्षाची घोषणा करून फक्त तीनच दिवस झालेले आहेत. आता ह्या तीन दिवसामध्ये जवळपास आठ लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी ओबीसीचे ताकदवान तगडे उमेदवार जे आहेत ते उभ्या राहण्याची प्रक्रिया जी आहे ती आमची सुरू झालेली आहे. इतर सगळ्या मतदारसंघात असं सुरू झालेली आहे, पण तीन दिवसामध्ये आठ मतदारसंघ, ते मी आपल्याला सांगतो कुठल्या मतदारसंघात आमची तयारी सुरू पण झालेली आहे. एक तर पहिला म्हणजे त्या ठिकाणी बीड मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ. त्या ठिकाणी गोपीनाथ मुंडेंचा गोपीनाथ मुंडे साहेबांचा जो ओबीसीचा वारसा जो आहे तो खऱ्या अर्थानं ज्यांनी ह्या ओबीसीच्या ह्या लढ्यामध्ये चालवला असे मराठवाड्याचे बुलंद तोफ प्राध्यापक टी पी मुंडे सर यांनी बीडची लोकसभा लढवावी अशा प्रकारचा विचार जो आहे तो आमच्या ह्या ओबीसीच्या कार्यकर्त्यामध्ये बीड जिल्ह्यात सुद्धा फार मोठी मागणी जी आहे की आता टी पी मुंडे सरांना त्या ठिकाणी ही लोकसभा ओबीसीच्या वतीने जी आहे पक्षाच्या वतीनं लढवण्यात यावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी जोर धरू लागलेली आहे. आणि आमच्या पक्षाचं रीतसर त्यावेळी जागा वाटप किंवा तिकीट त्यावेळी हा विषय फायनल होईल, पण आता तरी टी पी मुंडे सरांची उमेदवारी जी आहे ती देण्यात यावी अशा प्रकारची मागणी होत आहे. आणि मुंडे सरांचा खूप मुंडे सरांना खूप मोठा वाढता पाठिंबा त्या मतदारसंघात मिळत आहे. कारण शेवटी पार्लमेंटमध्ये जो आहे ओबीसीचा आवाज बुलंद झाला पाहिजे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं ओबीसीचा आवाज जर बुलंद व्हायचा असेल तर तिथला काय भावना अशी झाली की आता टी पी मुंडे सराशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्या ठिकाणी दुसरा मतदारसंघ नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, माढा, सांगली, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा आमचे उमेदवार जे आहेत त्यांची तयारी जी आहे ती तयारी सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये मी स्वतः निवडणूक लढवावी अशा प्रकारची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्या बाबतीत मी स्वतः सांगलीला जाईन, कारण की बैठक घेईन आणि त्यानंतर जो आहे तो पुढचा निर्णय जो आहे तो पुढचा निर्णय आम्ही घेऊ. यवतमाळमध्ये सुद्धा बंजारा समाज एक मोठा कार्यकर्ता आमचा जो आहे तो त्या ठिकाणी तयार करत आहे. काही माळी समाजाचे कार्यकर्ते आहे, काही धनगर समाजाचे कार्यकर्ते आहेत. अशा प्रकारे सगळ्या समाज घटकांना जो आहे ती संधी जी आहे ते या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. जवळपास सगळ्या मतदारसंघात अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदारसंघात जे आहे ते आमचे उमेदवार जे आहे ते पूर्ण ताकदीनं यावेळी ओबीसीचा लढा जो आहे तो लढा या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. या राजकीय लढ्यातून आम्ही नक्कीच आमची आरक्षणाची लढाई सुद्धा जी आहे ती सुद्धा लढण्याचा आमचा प्रयत्न राहील.
आणि या ठिकाणी Maharashtra मध्ये एक नवीन क्रांती जी आहे ती आपल्याला झालेली दिसेल. माझी आपल्या माध्यमातून समस्त ओबीसी आणि भटके विमुक्त कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, समाज बांधवांना, की आपण आता कुणाची तमा न बाळगता या ठिकाणी आता ह्या आपल्या हक्काचं जे हक्काचा आपला पक्ष येत आहे ह्याच्या मागं आपण ठामपणे आपण उभा राहा आणि त्या ठिकाणी आपले उमेदवार जे आहे म्हणजे आपलंच मतदान, आपलाच उमेदवार आणि आपली सत्ता हे जे समीकरण जे आहे ते घेऊन आपण या ठिकाणी आपण निवडणुकीमध्ये आपण उतरायचं आहे. सगळ्यांना माझ्या पुन्हा एकदा सगळ्या ओबीसी बांधवांना माझी विनंती राहील की आता संयम, थोडासा संयम आपण हे करावा, कारण आपल्या आरक्षणाचा.